कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त खोपोली येथे भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन. कुस्ती महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब कुंभार यांच्या स्मृतिदिनानिमित्त जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीसचे खोपोलीत भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी भारतीय खेल प्राधिकरणाचे वरिष्ठ प्रशिक्षक तथा भारत सरकारच्या सर्वोच्च क्रीडा शिक्षकांचा द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त राजसिंग चिकारा यांची उपस्थिती महत्त्वाची ठरली. रायगड जिल्ह्यात कुस्तीचा प्रचार प्रसार व्हावा आणि लहान थोर पुरुष व महिला मल्लांना प्रोत्साहित करावं याच उदित उदात्त हेतूने राजसिंग चिकारा यांनी उपस्थिती नोंदवली होती. त्यांच्या समवेत सहाय्यक प्रशिक्षक कन्हैयालाल यादव हे देखील उपस्थित होते. यासमयी के ए टी एस पी मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, शिवसेना नेते पंकज पाटील, खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे, अखिल कोयना पुनर्वसन संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विठ्ठल मोरे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, युवा उद्योजक विक्रम साबळे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम पाटील, गुरुनाथ साठेलकर, महेश पवार, जितेंद्र सकपाळ, ईश्वर शिंपी इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
अशी आमची कुस्ती खेळ बघा, आहे का ना? बोट बोट.
चला, चौदा वर्ष मुलं तयार राहायचे. किरण लक्ष्मण मरवले खालापूर आणि तनिष एकनाथ पाटील पनवेल ब्लू. तदनंतर यश अमोल पाटील खालापूर रेड आणि स्वरूप प्रभाकर.
संपदा. आरोग्य जर तुमचं चांगलं असेल तर तुम्ही एक निरोगी आयुष्य, एक यशस्वी आयुष्य तुम्ही जगू शकता. जगदीश सर, मला आल्यानंतर राजाराम सर इथं आपला लोगो अतिशय आवडला. त्याच्यावर लिहिलेलं आहे आरोग्य, संस्कार आणि शिस्त. मला वाटतं यशस्वी आयुष्याचं सूत्र ह्याच्यापेक्षा वेगळं काही असूच शकत नाही. अतिशय सुंदर लोगो आपण बनवलाय. जर तुमचं आरोग्य चांगलं असेल, निरोगी शरीराबरोबर तुमचं मनही जर सुसंस्कारित असेल, तुमचे मनातले विचार जर सुंदर असतील आणि या सगळ्याला जर शिस्तीचा आधार असेल, तर मला वाटतं आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी याच्यापेक्षा वेगळी त्रिसूत्री काही असू शकत नाही.